मी कधीही काहीही खोटं केलं नाही आणि करणार नाही मराठवाड्यांविरोधातील षडयंत्र यशस्वी झाले नाही तुम्हाला श्रेय घ्यायचं असेल तर घ्या पण समाजात खोटं पसरवू नका कोणता नेता खोटं पसरवायला सांगतो आहे त्याचे नाव आम्हाला कळालं आहे सत्तेतील काही लोक सोशल मीडियावर टीका करायला उतरलेत एकोणचाळीस लाख मराठ्यांना कुणबे प्रमाणपत्र मिळाले आहे जे सत्तर वर्षात मिळाले नाही ते आमच्या आंदोलनातून मिळाले आहे चौपन्न लाख मराठा कुणबी नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र मिळणार आहे नोंदी सापडलेल्यांनी अर्ज केल्यावर प्रमाणपत्र मिळणार आहे सगळे स्वर्यांचा अध्यादेश सरकार काढत नव्हते आपण मुंबईला गेलो आणि अधिसूचना घेऊन आलो सोशल मीडियावर लिहिणारे गप्प बसले नाहीत तर नाव जाहीर करणार दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसणार अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी उपोषण करणार आंदोलनामुळे शिंदे समिती गठीत झाली गोरगरिबांना मिळालं म्हणून काहींचं पोट दुखते आहे हे आताचे सत्ताधारी आहेत आता यांचं कोणाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय तर सत्ताधार्यातलेच काही लोक सुद्धा सोशल मीडियावरती उतरलेत मग तुम्ही त्या उपकार नाही केला आता जे दिलं ते पण माझा मराठा समाज करोडाच्या संख्येने लढलाय तेव्हा तुम्ही दिले हे ये मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण तुम्हाला कोणालाही मिळणार नाही तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं लिहिलं तरी एकोणचाळीस लाख दुसरा मुद्दा एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले या आंदोलनाचं यश नाही का कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार हे हे यश नाही काही कोणचाळीस लाख लोकांचं कल्याण झालंय हे आंदोलनाचं यश नाही काय नाही मिळालं म्हणते तुला काय मिळायला पाहिजे पैसे पद तुझ्यासाठी आंदोलनच नाही हे गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आंदोलन आहे ते मोठे झालेत त्यांना खूप मिळाले गोरगरीबांना हे सांगण्यासाठी पुन्हा मी याच्यावरती आलोय दोन हजार आणि दोन हजार एक चा कायदा हे ओबीसी आरक्षणासाठी झालेला आहे तिसरा मुद्दा सांगतोय त्या कायद्यात जर एखादी व्याख्या घालायची असेल तर तो कायदा दुरुस्त करावा लागतो दोन हजार एक चा कायदा ही ओबीसीना आरक्षण देतोय मग दोन हजार एक च्या कायद्यानुसार दोन हजार सहा दोन हजार चार दोन हजार आठ दोन हजार चौदा चे कायदे दोन हजार बारा चे कायदे तयार झाले दोन हजार एक च्या कायद्यानुसारच नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो सगळ्या सोयांना शासन निर्णय घेतला असतो तर ते उडाल असत मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचंय ते खास करून मराठा बांधवांना सांगतोय ओबीसीत आरक्षण द्यायचं मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्यात तर दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे तरच ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतंय मग कारण आपण सुद्धा ओबीसी आरक्षणात येत कुणबी म्हणून आपलं जर उडणार असलं तर, तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार मंडल कमिशननुसार सगळं उडतंय मग त्यांचं सुद्धा त्यांचंही काही राहत नाही म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या त्यांच्या परिवाराला द्या तर माझी मराठा बांधवांना विनंती चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात हे पाचवा मुद्दा सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक आहे आता तुम्ही अर्ज करा तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जाते गावाचे गावं निघायला लागले मग आपण सांगितलं होतं की त्या चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या तर परिवाराने अर्ज केलेत त्यांचे पण निघायला लागले असे कितीतरी तरी गाव आहेत तिथे गावाचे गावं निघायला लागले आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या त्या परिवाराने तातडीने अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत आरक्षण म्हणजे काय तिथं घमिला ठेवले होते गुन्हे घेऊन यायचं आहे आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल त्याचा अध्यादेश काढावा लागेल तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळणार नाही मिळणार नाही आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता जो अधिसूचना काढायची होती त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बुजून काढत नव्हतं कारण त्याच्या दबावाखाली सरकार काढत नव्हतं आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असलं तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका तुमचे आहेत म्हणून आणि मराठ्यांचे पोरक करोनाच्या संख्येने मुंबईत गेले म्हणून सरकारनं पुण्यापासूनच सुरू केलं आहे पुणे लोणावळा वाशी की आम्ही करतोय करतोय पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे अध्यादेश पाहिजे होता लिखित आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता मग त्याने राजपत्रित आधी सुद्धा आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानाला जाऊ नगरला राहू रा रा पुण्यात राहू किंवा अंतरात राहू आपला रा विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापड चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या त्यांच्या परिवाराला द्या तर माझी मराठा बांधवांना विनंती आहे चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात हे पाचवा मुद्दा सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ज्यांच्या नोंदी सापडल्या त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक आता तुम्ही अर्ज करा तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील गावाची गावं निघायला लागले मग आपण सांगितलं होतं कि त्या चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या तर परिवाराने अर्ज केले त्यांचे पण निघायला लागले असे कितीतरी गाव आहेत किती गावाचे गावं निघायला लागलेत आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या परिवाराने तातडीनं अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत आरक्षण म्हणजे काय तिथं घमिला ठेवलं होतं किंवा म्हणून गुन्हे घेऊन यायचंय आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल त्याचा अध्यादेश काढावा लागेल तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळणार आहे नाही मिळणार नाही आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता जो अधिसूचना काढायची होती त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बजून काढत नव्हतं कारण त्याच्या दबावाखाली येऊन सरकार काढत नव्हतं आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असलं तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका तुमचे आहेत म्हणून आणि मराठ्यांचे पोरं करोडच्या संख्येनं मुंबईत गेले म्हणून सरकारनं पुण्यापासूनच सुरू केलं हे कोणी लोणावळा वाशी की आम्ही करतोय करतोय पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे अध्यादेश पाहिजे होता लिखित आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता मग त्याने राजपत्रित आधी सुद्धा आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानला जाऊ नगरला राहू रा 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 रा, पुण्यात राहू किंवा अंतरात राहू आपला रा विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापडल्यात त्याच्या आधारावरती आरक्षण द्यायचं आहे म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आम्हाला कायदा पाहिजे यासाठी आम्ही मुंबईत येतोय मग कायदा बनवण्यासाठी त्या दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचना काढणं आवश्यक आहे ती प्रक्रिया आहे एखाद्या दुकानचं लायसन काढायचं असलं तरी पंधरा दिवस जाहीर प्रगटना अगोदर द्यावं लागतं एखाद्याचा फेर जरी जमिनीचा वाढायचा असला तरी पंधरा दिवस त्यांना जाहीर प्रकटन द्यावं लागतं एखादा तु। प्लॉट तुम्हाला शहरात घ्यायचा असला तरी जाहीर प्रकटन द्यावं लागतं हे कुणाचं आहे तसं त्यांनी आधी सूचना काढली कर कारण त्यांना ह्या सगळ्या सोयाऱ्यांच्या कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला अधिवेशन बोलवलं आहे ती त्याच्यात करायचं आहे आणि मग त्याची अंमलबजावणी करून ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांना नोंदी न सापडल्याला मिळणार मग आधी सूचना निघाली मराठे गेले शांततेत आणि शांततेचं आरक्षण घेऊन आले मरा हो पंतर तर मराठी शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलेत कायदा घेऊन आलेत म्हणजे आता त्याची अंमलबजावणी होणार आहे आता त्याचा कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला होऊन त्याचा पंधरा तारखे आला त्यानंतर त्याची अंमलबजावणी होणारे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांना नोंदी ज्यांच्या मिळाल्या त्याच्या आधारावर त्याच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार महाराष्ट्रभर हे गोरगरीब मराठ्यांना मिळाले मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात जो कायदा बनला नाही तो कायदा बनवला हे येत नाही का आंदोलनाचं सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं हे का तुला कळत आहे का? कायदा कशात बदल करायला लागतो कायद्यात काय दुरुस्ती करायची काय, काय अधिसूचना काढायच्या रूपांतर त्याचं कसं करायचं हे पण तुला कळत नाही लिहितो नुसता घरी झोपतो अणच्या जर राजकारणाच ऐकतो सुपारी घेतो विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी आमदारातून त्यांच्या पडद्याचा पाठीमागरून करून कार्यकर्ते पुढे घातले ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले ना त्या कार्यकर्त्याचं नावासह हे कोणत्या पक्षाचा नेता आहे विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा त्यांच्या पाठीमागचे त्यांचे पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत यांचे कार्यकर्ते आहेत यांनी पुढे घातलेत मराठ्यांचा वाटपा करायसाठी म्हणून मराठ्यांना सांगतो मराठ्यांना मिळालेले आणि गोरगरीबांची काही ओरवड नाही हे चार पाच टक्कूचे पंधरा वीस जण ते यांचं सगळे दुकान बंद पडत मराठ्याच्या जेव्हा खाणारे हे ये, ये हे यांचं पोरं आयुष्य याच्यात गेलेले मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं ज्यांना ते सहनच व्हायना आता की हे गरीब घरातलं पोरग लढतोय गोरगरीबासाठी आणि हेव पुढं आलाय हे यांची सगळ्यात मोठी पोटदुखी की हेव पुढं आलाय आणि हे प्रश्नच काढतो हे फुटवत नाही मॅनेज होत नाही आपलं काय होणार आहे आता ही पोटदुखी यांची सगळ्यांची आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरीबांसाठी लढणारच मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबाजाने व्हावे म्हणून मी आम्हाला उपोषण करायला लागलो मी कुठंही बसो मी ओपन बसलो तरी मराठा म्हणूनच बोलतो आणि चार भिंतीत बसलो तरी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीच बोलतो मी दुसरं कधीच काय बोलत नाही आणि जर चार भिंतीत मला दुसरं काही करायचं असतं तर मी मागच्या दारातून घरी गेलो असतो ना लोकात कशा आलो असतो काही घ्यायचं असतं जर मी चार भीतीतून बाहेर आलो तरी कायदाच हातात घेऊन आलो आणि माझ्या बाहेर मा उभा मा राहिलेल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोराला दाखवला आहे ही आधी सूचना राजपत्रित अध्यादेश निघालाय आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि अंमलबजावणी होणार आहे बाहेरून त्यांना दाखवलं मी वाकडं पावलं टाकत नाही चूक माझ्या मायबाप मराठा समाजाला डाग लागण असं हे काही पावलं उचलत नाही मी इतका त्याग करून इतका चिकटपणानं सातत्याने हे ही लढाई लढतो इतकी तू लढून दाखव